सुधीर मुनगंटीवार की pratibha dhanorkar, चंद्रपूरचं मैदान कोण मारणार? आत्ताची लढत ही निश्चितपणे काट्याची आहे. विकास कामांसोबत जातीय समीकरणं ही चंद्रपूरच्या राजकारणातली आत्ताची चर्चा. पण उद्याच्या सभेमुळे स्थानिक चर्चा, स्थानिक समीकरणं मागे पडू शकतात आणि फक्त आणि फक्त मोदींच्या नावाची चर्चा होऊ शकते. कारण महाराष्ट्रातल्या प्रचाराचा नारळ नरेंद्र मोदींनी चंद्रपूरमधनं फोडायचं ठरवलंय. उद्या दिनांक आठ एप्रिलला सायंकाळी चार वाजता चंद्रपूरला पंतप्रधान नरेंद्र मोदींची सभा होतीये आणि याच सभेनंतर महाराष्ट्रातल्या प्रचाराचं वातावरण हे मोदीमय करण्याचा महायुतीचा प्लॅन आहे. जसा या सभेचा इम्पॅक्ट महाराष्ट्रातल्या विदर्भात होऊ शकतो, तसाच तो चंद्रपूरमध्ये देखील होऊ शकतो. चंद्रपूरची मोदींची एक सभा मुनगंटीवारांचा विजय एकतर्फी देखील करू शकते. पण नेमका कसा पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी आरती आणि आपण पाहताय BolBhidu. चंद्रपूरची मोदींची सभा मुनगंटीवारांचा विजय सोपा करू शकते असं म्हणण्याचं पहिलं कारण म्हणजे भाजपच्या हायकमांडने चंद्रपूरच्या जागेचा प्रतिष्ठेचा केलेला मुद्दा. सुधीर मुनगंटीवार लोकसभेची निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक नव्हते अशा आशयाचं विधान त्यांनी स्वतः केलेलं होतं. मात्र त्यांचं नाव जाहीर झालं आणि लगोलाग ते प्रचाराला लागले. अंतर्गत राजकारणातनं सुधीर मुनगंटीवारांना शह दिलाय असं देखील बोललं जात होतं. पण मुनगंटीवारांच्या नावासाठी हायकमांडने आग्रह धरल्याचं खरं कारण होतं ते म्हणजे चंद्रपूरच्या जागेची प्रतिष्ठा. गतटर्ममध्ये नरेंद्र मोदींचं काँग्रेसमुक्त महाराष्ट्राचं स्वप्न चंद्रपूरच्या एका जागेमुळे भंगलं होतं. काँग्रेसची एकमेव जागा चंद्रपूरमधनं निवडून आल्यानं काँग्रेसमुक्त महाराष्ट्र होऊ शकला नव्हता. त्यानंतर लगोलाग म्हणजे दोन हजार एकोणीस पासूनच चंद्रपूरची जागा भाजपने अत्यंत प्रतिष्ठेची केली होती. कारण नितीन गडकरी, फडणवीस, चंद्रशेखर बावनकुळे, सुधीर मुनगंटीवार असे बडे नेते विदर्भातनं असून सुद्धा काँग्रेस विदर्भात आपलं अस्तित्व राखून होती. साहजिकच कोणत्याही परिस्थितीत ही जागा भाजपला आपल्याकडे खेचून घ्यायची आहे आणि त्यासाठी भाजपनं विकास कामांच्या सर्वेनुसार सुधीर मुनगंटीवारांना पसंती दिली आहे असं बोललं जात आहे. जातीय समीकरणांमुळे मुनगंटीवारांना ही जागा अवघड असल्याचा दावा विश्लेषक करत असले तरी एकीकडे दिवंगत बाळू धानोरकरांची असणारी निष्क्रियता, विकास कामांवरची पिछाडी आणि रेती माफियांसह कॉन्ट्रॅक्टर लॉबी सोबत असणाऱ्या संबंधांचे आरोप या फॅक्टरवरती सुधीर मुनगंटीवार विकास कामांच्या माध्यमातून नरेटिव्ह सेट करू शकतील आणि याच हेतूनं भाजपच्या हायकमांडनं सुधीर मुनगंटीवारांना चंद्रपूरच्या जागेवरनं लोकसभेला उतरवलंय. थोडक्यात सांगायचं तर काय, चंद्रपूरची जागा काहीही करून भाजपला जिंकायचीच आहे. मोदींची पहिली सभा ही नरेटिव्ह सेट करणारी सभा ठरू शकते. अगदी इतिहासाचा दाखला द्यायचा झाला तर शायनिंग इंडियाच्या जाहिराती वाजपेयी सरकारवरती उलटल्या होत्या. त्याचं महत्वाचं कारण म्हणजे आंध्र प्रदेशात झालेली वाजपेयींची पहिली सभा ही फ्लॉप झाली होती. या इतिहासाचा दाखला द्यायचा झाला तर नरेंद्र मोदींची पहिली सभा म्हणजे विजय हे समीकरण भाजपला पक्क करायचंय आणि त्यामुळेच चंद्रपूर प्रतिष्ठेची करूनच भाजप हा डाव आपल्या बाजूने फिरवण्याच्या तयारीला लागल्याचं दिसतं.
अर्थात चंद्रपूर प्रतिष्ठेची झाल्यास त्याचा फायदा मुनगंटीवारांनाच होताना दिसतो आणि पक्षाची सगळी रसद एकतर्फी त्यांच्या मागे उभी राहते. चंद्रपूरची मोदींची सभा मुनगंटीवारांचा विजय सोपा करू शकते असं म्हणण्याचं दुसरं कारण म्हणजे मोदी फॅक्टरवरती निवडणुका या आणल्या जातील. बारामती लोकसभेचं वातावरण दहा दिवसांपूर्वी काय होतं आणि आज काय याचा अंदाज घेतला तर चंद्रपूरचं वातावरण कसं शिफ्ट होऊ शकतो याचा अंदाज आपल्याला बांधता येतो. अगदी काहीच दिवसांपूर्वी पवार कुटुंबातले सगळे सदस्य अगदी मैदानात उतरले होते. अजित पवारांचे सख्खे बंधू हे अजित पवारांवर टीका करत होते. मात्र गेल्या काही दिवसांमध्ये पवार कुटुंबातल्या या सदस्यांचे एकही वक्तव्य आलेलं नाहीये. निवडणूक ही कुटुंबाच्या बाहेर गेली आहे. पण त्याहूनही महत्वाचं म्हणजे देवेंद्र फडणवीसांनी इंदापूर इथनं बोलताना ही निवडणूक मोदी विरुद्ध rahul gandhi अशी आहे हे स्पष्ट केलंय. भाजपनं मोदी विरुद्ध rahul gandhi हीच लढाई सगळ्या मतदारसंघात कायम ठेवलेली आहे. साहजिकच मोदी फॅक्टर महाराष्ट्रात मजबूत करण्यासाठीच पहिलंच ग्राउंड हे चंद्रपूरचं ठेवण्यात आलंय. मोदींच्या पहिल्या सभेमुळे संपूर्ण राज्यातल्या मीडियाचा फोकस हा चंद्रपूरकडे असणार आहे. नरेंद्र मोदी या सभेतनं महाराष्ट्र आणि नरेंद्र मोदी हे नरेटिव्ह तयार करण्यात यशस्वी होतील असं सांगण्यात येतंय. साहजिकच स्थानिक राजकारणाचे मुद्दे लोकसभेच्या निवडणुकीतून बाजूला जाण्याची शक्यता ही अधिक आहे. आता या सगळ्या गोष्टींची सुरुवात आणि केंद्रबिंदू चंद्रपूर असल्यानं मुनगंटीवारांसाठी ही सभा सगळ्यात महत्त्वाची ठरू शकते. चंद्रपूरची मोदींची सभा मुनगंटीवारांचा विजय सोपा करू शकते असं म्हणण्याचं तिसरं कारण ते म्हणजे जातीय समीकरणं संपुष्टात येऊ शकतात. महाराष्ट्रातल्या प्रत्येक मतदारसंघात जातीय समीकरणांची मांडणी ही नव्याने केली जाते. मनोज जरांगे पाटलांचं मराठा आरक्षणाचं आंदोलन, ओबीसी विरोधाची लाईन यामुळे जातीय समीकरणं नेमकी कोणाच्या पारड्यात जाणार याबाबत वेगवेगळे तर्कवितर्क लढवले जात आहेत. चंद्रपूरच्या राजकारणात सुद्धा जातीय समीकरणांची चर्चा आहे. त्याचं कारण म्हणजे pratibha dhanorkar या कुणबी समाजातून येतात. चंद्रपूर लोकसभेतील वरोरा, वणी आणि आर्णी हे तीन विधानसभा मतदारसंघ कुणबी बहुल आहेत. तर या भागात पाच टक्के मुस्लिम, तेरा टक्के दलित आणि अठरा टक्के आदिवासी समाज आहे. दुसरीकडे भाजपचे सुधीर मुनगंटीवार हे कोमटी समाजातून येतात. साहजिकच कुणबी मतदार balu धानोरकरांच्या पत्नी pratibha dhanorkar यांना पसंती देतील असं बोललं जातंय. पण नरेंद्र मोदींच्या सभेनंतर हे चित्र कदाचित बदलू शकतं. त्याचं महत्वाचं कारण म्हणजे कुणबी समाज ओबीसी या आयडेंटिटी अंतर्गत असणं. नरेंद्र मोदी हे स्वतः ओबीसी प्रवर्गातून येतात. याशिवाय भाजपनं गेल्या दोन लोकसभा निवडणुकांमध्ये देशपातळीवरील ओबीसी प्रवर्ग एक हाती आपल्या बाजूने वळवलेला दिसतो. मोदींच्या सभेनंतर जातीय समीकरणं ही स्थानिक न राहता ती पक्षीय पातळीवरची होऊ शकतात. अशावेळी हीच जातीय समीकरणं भाजपच्या पर्यायाने मुनगंटीवारांच्या पथ्यावरती पडण्यासाठी मदत होऊ शकते.
मोदींची सभा मुनगंटीवारांचा विजय सोपा करू शकते असं म्हणण्याचं चौथं कारण म्हणजे अंतर्गत राजकारण संपुष्टात आणण्याची रणनीती. मोदींचा करिश्मा नसताना सुद्धा म्हणजे दोन हजार चार आणि दोन हजार नऊ साली सुद्धा ही जागा भाजपने राखली होती. मात्र मागच्या लोकसभेत भाजपच्या हंसराज अहिर यांचा इथनं पराभव झाला. त्याचं प्रमुख कारण म्हणजे भाजपचं अंतर्गत राजकारण हे सांगण्यात येत होतं. चंद्रपूरच्या लोकसभेतील चारही विधानसभा मतदारसंघातनं balu dhanorkar आंनी लीड घेतलं होतं. त्यानंतर दोन हजार चोवीस साली या जागेवरनं भाजपनं अहिरांना टाळून सुधीर मुनगंटीवारांना पसंती दिली आहे. यामुळे हंसराज अहिर नाराज आहेत अशाही बातम्या आल्या. दुसरीकडे इच्छा नसतानाही मुनगंटीवारांना मैदानात राजकीय शह देण्यासाठीच उतरवण्यात आलंय असंही बोललं जातं. पण या सगळ्या चर्चांना ब्रेक लावण्याचं काम स्वतः पक्षाचं हायकमांड घेताना दिसतंय. त्याचं प्रमुख कारण म्हणजे नरेंद्र मोदींची होणारी पहिली सभा चंद्रपुरात आहे. भाजपच्या फीडबॅकची सिस्टीम पाहता मनापासून काम करण्याची इच्छा नसती तर पक्षाच्या हायकमांडने मोदींची प्रतिष्ठा पणाला लावली नसती. हा मेसेज मोदींच्या सभेमुळे पक्षातील सगळ्या गटातटांना मिळाल्याचं दिसून येतं. अर्थात या सभेमुळे भाजप अंतर्गत नाराज असणारे गटतट एकत्रितपणे मुनगंटीवारांच्या मागे उभा असल्याचं दिसून येत आहे. मुनगंटीवारांच्या विरोधात हालचाली करणं म्हणजे मोदींनी घेतलेल्या पहिल्या सभेची प्रतिष्ठा पणाला लावणं हा मेसेज गटातटांना गेलेला आहे. साहजिकच एका सभेमुळे भाजप एकत्रितपणे काम करताना दिसते. दुसरीकडे मात्र विजय वडेट्टीवार आणि धानोरकर यांच्यातनं विस्तव देखील जात नाहीये असं चित्र आहे. शिवानी वडेट्टीवार यांनी चंद्रपूरच्या जागेवर केलेला दावा, pratibha dhanorkar आंनी वडेट्टीवार यांचं नाव घेणं टाळणं आणि वडेट्टीवारांनी धानोरकरांचा अर्ज भरण्यासाठी न येणं या गोष्टी थेटपणे काँग्रेसच्या गटतटाच्या राजकारणाने जोर घेतलाय या दाखवून देणाऱ्या ठरल्यात. इकडे मात्र पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या सभेमुळे भाजपचे गटतट संपुष्टात येताना दिसतायत. साहजिकच याचा फायदा मुनगंटीवारांना होऊ शकतो. मोदींच्या सभेमुळे मुनगंटीवारांना होणारा पाचवा आणि शेवटचा फायदा म्हणजे एकूणच विदर्भाचं नरेटिव्ह. सुरुवातीला बोलल्याप्रमाणे विदर्भाच्या जागांचं गणित हे एकट्या सुधीर मुनगंटीवार यांचं भविष्य ठरवणार नाहीये. प्रदेशाध्यक्ष म्हणून चंद्रशेखर बावनकुळे, केंद्रीय मंत्री म्हणून नितीन गडकरी आणि महाराष्ट्र भाजपचे सर्वेसर्वा असणारे देवेंद्र फडणवीस या सगळ्या नेत्यांचं भविष्य चंद्रपूरच्या विजयावरती निश्चित होणार आहे. गतवर्षी भाजपनं विदर्भातल्या दहा जागांपैकी सहा जागा लढवल्या, त्यापैकी पाच जागांवर भाजपला विजय मिळवता आला. राज्यात लढवलेल्या पंचवीस जागांपैकी बारामती आणि चंद्रपूर या दोन जागांवर भाजपला पराभव पाहायला लागला होता. यावेळी बारामतीची जागा भाजपनं अजित पवार गटाला सोडली. असो तर विदर्भातल्या गणितानुसार एकूण दहा जागांपैकी पाच जागेवर भाजप, तीन जागांवर शिवसेना, एका जागेवर अपक्ष आणि एका जागेवर काँग्रेस असं चित्र होतं. यावेळी भाजप विदर्भातनं सात जागा लढवतोय. अमरावतीच्या नवनीत राणांवर कितीही आरोप झाले तरी भाजपनं ती जागा स्वतःकडे घेतल्याचं दिसतं. अशा वेळी राहते ती फक्त एकमेव चंद्रपूरची जागा.
जी भाजप नेत्यांसाठी संपूर्ण विदर्भाची प्रतिष्ठा राखणारी ठरते. सात पैकी सात जागा जिंकल्या नाहीत तर विदर्भ राखता येऊ शकत नाही हे नरेटिव्ह पुढच्या टप्प्यातल्या इलेक्शनकडे शिफ्ट होऊ शकतं. एक्झिट पोलला जरी बंदी असली तरी एकोणीस एप्रिलला होणाऱ्या पहिल्या टप्प्यातील निवडणुकांच्या विजयाचे अंदाज हे सोशल मीडियामधून बाहेर पडतीलच आणि त्याचा इम्पॅक्ट इतर उरलेल्या चार टप्प्यांवर निश्चितपणे होणार आहे. आणि म्हणूनच काहीही करून चंद्रपूर एकतर्फी करण्यासाठी सगळे नेते फाईट देताना दिसतील आणि ही गोष्ट सुधीर मुनगंटीवारांचा विजय सोपा करणारी ठरू शकते. आता हेच करण्यासाठी नरेंद्र मोदींची सभा हे गणित लावण्यात आल्याचं दिसतं. तुम्हाला काय वाटतं, मोदींच्या पहिल्या सभेचा इम्पॅक्ट चंद्रपूरमध्ये नेमका कसा होईल? तो महाराष्ट्राच्या प्रचारात मोदी फॅक्टर आणणारा ठरेल का? तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा आणि लोकसभा निवडणुकीच्या प्रत्येक अपडेटसाठी BolBhiduचं यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा.